निवडणुकीच्या काळात अनेक नेत्यांनी कर्जमाफीची आश्वासनं जनतेला दिली. त्यामुळे त्या आशेवर अनेक शेतकरी सध्या कर्जमाफीची वाट पाहत आहेत. आणि आता मात्र यवतमाळमध्ये कर्ज वसुलीसाठी जिल्हा बँकेनं मोहीमच हाती घेतली आहे. त्यामुळे बळीराजा अर्थातच शेतकरी हा पुरता हतबल झालेला आहे. आधीच दुष्काळामुळे शेती संकटात आलेली असताना त्यात शेतमालाला भाव देखील मिळत नाहीये. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचे डोळे सरकारकडे लागलेले असताना देखील आता वसुलीसाठी शेतकऱ्यांकडे तगादा लावला जातोय. सविस्तर पाहूयात. निवडणुकीच्या काळात अनेक नेत्यांनी कर्जमाफीची आश्वासनं जनतेला दिली. त्यामुळे त्या आशेवर अनेक शेतकरी सध्या कर्जमाफीची वाट पाहत आहेत. आणि आता मात्र यवतमाळमध्ये कर्ज वसुलीसाठी जिल्हा बँकेनं मोहीमच हाती घेतली आहे. त्यामुळे बळीराजा अर्थातच शेतकरी हा पुरता हतबल झालेला आहे. आधीच दुष्काळामुळे शेती संकटात आलेली असताना त्यात शेतमालाला भाव देखील मिळत नाहीये. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचे डोळे सरकारकडे लागलेले असताना देखील आता वसुलीसाठी शेतकऱ्यांकडे तगादा लावला जातोय. यवतमाळमध्ये वसुलीसाठी जिल्हा बँकेचा तगादा, अनेक शेतकऱ्यांच्या शेतीवर जप्तीची कारवाई, कर्जमाफीच्या प्रतीक्षेत शेतकऱ्यांची कर्ज थकली. यवतमाळ जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांची कर्ज थकीत राहिल्यानं जिल्हा बँकेनं वसुलीची मोहीम आता सुरू केली आहे. खरीप हंगामात यवतमाळ जिल्ह्याची आणेवारी 50 पेक्षा कमी निघाली, त्यामुळे दुष्काळ जाहीर झाला. विधानसभा निवडणुकीच्या काळात देवेंद्र फडणवीसांनी कर्जमुक्तीची घोषणा केली होती. त्यांच्या आश्वासनावर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी मतं दिली. आता महायुती सरकारनं कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी शेतकरी करतायत.
दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित केलेली असताना सक्तीची कर्ज वसुली करता येत नाही, तरीही जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन त्यांना वृत्तपत्रातून निवेदनं करून त्यांच्या शेतीवर ताबा घेतला जात आहे. हे अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी नापिकी आणि कर्जबाजारीपणामुळे होरपळून निघत असताना आतापर्यंत 342 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अशा काळात शेतकऱ्यांना धीर देणं गरजेचं असताना जिल्हा बँकेनं जप्तीची कारवाई सुरू केली आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये दिलेल्या आश्वासनानुसार कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी केली जाते आहे.
2.75 लाखाचे आता जवळपास 7 लाख रुपये झाले आणि सततच्या नापिकीमुळे, सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे कर्ज वाढत गेला आणि आता आम्हाला वारंवार नोटिसा येत आहे, जप्ती नोटिसा. आम्ही काय करावं काय नाही.
अशाच एका शेतकऱ्यानं 2013 साली 2,75,000 रुपये कर्ज घेतलं होतं. कर्ज भरणा न करता आल्यानं थकबाकी वाढत गेली. आता त्या शेतकऱ्याला वसुलीसाठी नोटीस येऊ लागल्यात, त्यामुळे चिंतेत मोठी भर पडली आहे. या संदर्भात कायदेतज्ञ काय म्हणतायत तेही पहा.
ही काही शेती मॉर्गेज केल्या गेलेली नाही आहे. याच्यावर फक्त चार्ज आहे. चार्ज म्हणजे बोजा आहे आणि बोजाचा अर्थ असा असतो की जर यदा कदाचित शेतकऱ्यांनी ती जमीन कुठे विक्रीला जर काढली असेल तर सर्वप्रथम त्या बोजाची रक्कम त्या बँकेला वसूल करण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची शेती ताब्यात घेणे किंवा त्याची विक्री करणे किंवा त्याच्यापासून विक्री करून पैसे वसूल करणे हे कुठल्याच कायद्याच्या तरतुदीमध्ये नाही आहे.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये 2,17,000 शेतकरी आहेत. त्यातील 1,30,000 शेतकरी थकबाकीदार आहे. थकबाकीदार शेतकऱ्यांनी पीक कर्ज भरावं यासाठी त्यांच्याकडे पाठपुरावा केला जातो. मात्र वारंवार दुर्लक्ष करणाऱ्या शेतकऱ्यांना नियमानुसार नोटीस पाठवण्यात आल्याचं जिल्हा बँकेचं म्हणणं आहे.
ज्या ज्या कायद्यानुसार आपल्याला कार्यवाही करायची असेल, मग कदाचित सहकार न्यायालयात जावं लागेल, कदाचित सरफेसीमध्ये करावं लागेल किंवा RRC जी शासना महाराष्ट्र सहकारी कायद्यानुसार करावं लागेल, ती कार्यवाही बँकेमार्फत करण्यात येत आहे आणि अशा प्रकारच्या नोटिसेस संबंधितांना पाठवण्यात येत आहे.
असं असलं तरी निवडणुकीच्या काळात कर्जमाफीचं आश्वासन दिल्यामुळं शेतकरी त्याच्या आशेवर राहिले आणि कर्ज थकत राहिलं. त्यामुळे जिल्हा बँकेनं आता वसुलीची धडक मोहीम राबवली आहे. म्हणूनच सरकारने यावर तातडीनं तोडगा काढण्याची गरज निर्माण झाली आहे. संजय राठोड, lokshahi Marathi, Yavatmal.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.